नमस्कार. देविकाच्या आईला सत्या आणि मीराने सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेली असते हे देविकाला समजतं, म्हणून देविका तिच्या आईला भेटायला येते आणि म्हणते, आई अगं तुला इथे सांगलीत यायची काय गरज होती? आलीस तर आलीस, मला फोन पण नाही केलास. यायच्या आधी मला सांगायचं तरी. काय गरज काय होती तुला आणि इथे राजवीरला यायची? देविकाची आई काहीच नाही बोलत. देविका तिच्या आईला खूप मोठ्या मोठ्याने बोलत असते. तेवढ्यात तिथे नर्स येते आणि म्हणते, अहो काय करताय काय तुम्ही? पेशंटची तब्येत अजून क्रिटिकल आहे आणि तुम्ही एवढ्या जोरात काय त्यांच्यावर ओरडताय? जा, जाऊन ह्या गोळ्या घेऊन या पटकन. आणि ती नर्स निघून जाते. तेव्हा देविकाला खूपच राग येतो. देविका म्हणते, बघितलंस ना आई, आता नर्ससुद्धा मला ओरडायला लागले आहेत, नर्ससुद्धा माझा अपमान करतायत. तुला काय गरज होती ग इथे यायची? असं म्हणत देविका तिच्या आईच्या रूममधून बाहेर पडते गोळ्या आणण्यासाठी आणि समोरून सत्या आणि मीरा येत असतात. देविका त्या दोघांना बघते आणि खूपच हादरते. तिला धक्काच बसतो. ती म्हणते, जर या दोघांनी मला इथे बघितलं ना तर पूर्ण माझी वाटच लागेल. तेवढ्यात ती बाहेर पडायला आणि समोर सत्या तिथे यायला आणि सत्या म्हणतो, तू इथे कशाला आलीस? तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो अगं देविका, तू का इथे आलीस? आता देविका पूर्ण घाबरून जाते. देविकाला काय उत्तर द्यायचं ना तेच समजत नाही. देविका म्हणते, नाही नाही, मी राजवीरच्या आजीला असंच भेटायला आली होती. तेव्हा सत्या मीरा म्हणतात, हां ठीक आहे. मग सत्या मीरा देविकाच्या आईच्या त्या रूममध्ये येतात. तेव्हा देविकाची आई खूपच घाबरलेली असते, कारण देविकाचं बोलणं तिला सारखं आठवत असतं. तेव्हा सत्या म्हणतो, आजी काय झालं तुम्हाला? काय होतंय तुम्हाला? काय झालं का? कोणी आलं होतं का इथे? तेव्हा देविकाची आई ही देविकाकडे बोट दाखवत असते. सत्या मीराला काही समजत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, ए तू काय केलंस का यांना? तेव्हा देविका म्हणते, नाही मी काहीच नाही केलं. मग त्या तुझ्याकडे बोट का दाखवतायत? आता मात्र देविका खूपच घाबरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.